नवीन वर्ष सुरू झालेलं आहे आणि आज आपण नवीन वर्षानिमित्त एक गोडाचा पदार्थ तयार करतो आहोत, गाजराची बर्फी. सध्या बाजारामध्ये गाजर अगदी लाल चटक मिळतात आहे आणि ही गाजराची बर्फी तयार करताना आपण यामध्ये कलर वापरलेला नाही, कुठलंही प्रिझर्वेटिव्ह वापरलेला नाही, खवा वापरलेला नाही, तरी दाणेदार अशी टेक्स्चरची आज आपण अगदी परफेक्ट प्रमाणासहित गाजराची बर्फी तयार केलेली आहे.
नमस्कार, Monali's recipe and लाईफस्टाईलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यात पहिले नवीन वर्षाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा. हे नवीन वर्ष तुम्हा सगळ्यांचं भरभराटीचं जावो, सुख समृद्धीचं जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर आज आपण नवीन वर्षानिमित्त एक गोडाचा पदार्थ तयार करणार आहोत, गाजराची बर्फी. ही गाजराची बर्फी तयार करताना यामध्ये आपण खवा वापरलेला नाही, कमी साहित्यामध्ये आपण ही बर्फी तयार केलेली आहे. चवीला म्हणाल अगदी अप्रतिम झालेली आहे, अगदी हॉटेल सारखी चव आपण या बर्फीला आणण्याचा प्रयत्न केला आहे. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. अशाच नवनवीन रेसिपीसाठी मोनालीज रेसिपी अँड लाईफस्टाईलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा.
गाजराची बर्फी तयार करण्यासाठी इथे आपण घेतलेले आहे गाजर. तुम्ही बघू शकाल अगदी लाल चटक असे गाजर घेतलेले आहेत. अर्धा किलो गाजर आहेत हे. आणि सगळ्यात आधी गाजर व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे, त्याची वरची सालं काढून घ्यायची आणि जे गाजर आहे ते किसणीने किसून घ्यायचे. आणि तुम्ही बघू शकाल अगदी एकसारखे गाजर मी किसून घेतलेले आहेत. गाजर कसं व्यवस्थित किसायचं हे जर बघायचं असेल तर या अगोदर मी गाजराचा हलवाची रेसिपी मी अपलोड केलेली आहे, त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. या अगोदरसुद्धा आपण गाजराचा जो हलवा तयार केलेला होता, तूप न वापरता आपण तयार केलेला आहे. तर आज आपण गाजराची बर्फी तयार करतो आहोत. तर इथे मी सगळ्यात आधी गॅसवर एक पॅन ठेवला आहे. पॅनमध्ये 2 चमचे तूप घालायचं. तूप घातल्याच्या नंतर आपण जे गाजर किसून ठेवलेले आहेत ते गाजर यामध्ये घालूया. गाजराचा किस घातल्यानंतर त्याला व्यवस्थित परतून घ्यायचं तुपामध्ये. आता हे जे गाजर आहे आपल्याला फक्त तुपामध्ये आधी शिजवून घ्यायचे, म्हणजे थोडे वाफवून घ्यायचे. तर सगळ्यात आधी आपण याला मिक्स करूया आणि मिक्स केल्यानंतर एक झाकण ठेवायचं. झाकण ठेवून त्याला व्यवस्थित वाफवून घ्यायचं, म्हणजे जे गाजराचा किस आहे तो थोडा नरम पडला पाहिजे, जेणेकरून आपला बर्फीचं जे टेक्स्चर आहे ते व्यवस्थित येण्यासाठी आणि कमीत कमी वेळामध्ये बर्फी तयार करण्यासाठी ही एक आपल्याला स्टेप करायची आहे. तर आपण कमी 5 मिनटं गाजराची एक वाफ काढून घेऊ. त्याला एकदा मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्याच्यानंतर यामध्ये आता आपल्याला दूध घालायचं आहे. तर इथे आपले जे गाजर होते ते 500 ग्राम आहेत, म्हणजे अर्धा किलो आहे. 500 ग्रामसाठी आपण इथे 750 ग्राम दूध वापरलं आहे. आता दूध वापरताना वरची साय काढायची नाही, साय त्यामध्ये मिक्स करायची आणि ते दूध वापरायचं. साय जर आपण वरची काढून घेतली तर जे टेक्स्चर यायला पाहिजे, रवा टेक्स्चर आपल्याला यामध्ये आणायचं आहे, म्हणजे खवा न वापरता आपण ही आज बर्फी तयार करतो आहोत. त्यामुळे साय मिक्स असलेलं म्हणजे मलाई त्यामध्ये मिक्स झाली पाहिजे दुधामध्ये, तेच दूध आपल्याला इथे वापरायचं आहे. तर इथे आपण जे दूध आहे ते टाकलं आहे आणि दूध टाकल्यानंतर त्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. दूध टाकल्यानंतर तुम्ही बघू शकाल अगदी पातळ असे टेक्स्चर याला आलेलं आहे. दूध पूर्ण आटलं पाहिजे, त्यामध्ये पाण्याचा अंश राहिला नाही पाहिजे, कारण काय होतं गाजरलासुद्धा पाणी सुटतं आणि त्यासाठीच आपण जी आधी प्रोसेस केली तुपामध्ये आपण जे परतून घेतलं त्यावेळेस काय झालं की गाजरातलं जे पाणी आहे ते कमी झालं, त्यामुळे आता आपल्याला दूध आटायला वेळ कमी लागेल. तर असं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे दूध पूर्णतः आटवून घ्यायचं आहे. खूप हाय फ्लेम पण ठेवायची नाही आणि लो फ्लेम पण ठेवायची नाही. मीडियम फ्लेमवर आपल्याला दूध व्यवस्थित आटवून घ्यायचं, जेणेकरून आपल्या बर्फीला खव्यासारखं टेक्स्चर येईल, म्हणजे त्याची जी टेस्ट आहे ती खव्यासारखी लागेल आणि रवाळ अशी आपली दाणेदार गाजरची बर्फी ही तयार होईल. तर आता आपण मीडियम फ्लेमवर हे दूध व्यवस्थित आटवून घेऊ, म्हणजे गाजर आणि दूध अगदी व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे दूध आटवून घेण्यासाठी मला इथे 20 ते 25 मिनटं लागले. गॅसची फ्लेम किती कमी जास्त आहे त्यावरसुद्धा जो वेळ आहे तो थोडा कमी जास्त होऊ शकतो. तर इथे तुम्ही बघू शकाल दुधाचं जे प्रमाण आहे ते कमी झालेलं आहे आणि रवाळाचं टेक्स्चर आपल्या या दुधाला आलेलं आहे, तुम्हाला दिसतही असेल. तर या स्टेजला आता आपल्याला यामध्ये साखर घालायची आहे. तर साखर इथे आपण 300 ग्राम घेतलेली आहे, म्हणजे 500 ग्राम गाजर होते आपले, साखर आपण इथे 300 ग्राम घेतलेली आहे. साखर थोडं 50 ग्राम कमी जास्त इकडे तिकडे चालेल, पण त्यापेक्षा कमी घालू नका. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे 50 ग्राम दूध पावडर म्हणजे मिल्क पावडर. तर हे जे मिल्क पावडर आहे हे वापरणं अगदी ऑप्शनल आहे, पण आज आपण जसं हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये बर्फी तयार केली जाते त्या पद्धतीने आपण तयार करतो आहोत, म्हणून इथे आपण मिल्क पावडर वापरला आहे. मिल्क पावडरमुळे एक थोडं रिच टेक्स्चर येईल आपल्या बर्फीला. तर इथे साखर आणि मिल्क पावडर घातल्याच्या नंतर तुम्ही बघू शकाल साखर मेल्ट होते, त्यामुळे आता हे जे मिश्रण होतं हे परत पातळ होईल. पातळ झाल्यानंतर परत आपल्याला पूर्ण अगदी घट्ट येईपर्यंत हे मिश्रण आता आपल्याला आटवून घ्यायचं आहे. जोपर्यंत हे मिश्रण पॅनला सुटत नाही तोपर्यंत आपल्याला मीडियम फ्लेमवर मिश्रण व्यवस्थित आटवून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकाल हळूहळू हे मिश्रण कमी झालेलं आहे, म्हणजे जे साखर होती ती व्यवस्थित मिक्स झालेली आहे गाजरामध्ये आणि कलरही आता या बर्फीला यायला लागला आहे, कारण साखर घातल्यानंतर जो बर्फीचा रंग असतो किंवा गाजराचा जो रंग असतो तो चेंज होतो पूर्णतः. साखर आणि मिल्क पावडर घातल्याच्या नंतर जे मिश्रण आहे ते मध्ये मध्ये मिक्स करत राहायचं, नाहीतर थोडं जे मिल्क पावडर आहे ते खाली लागण्याची शक्यता असते पॅनला. तर इथे तुम्ही बघू शकाल साखरला जे पाणी सुटलेलं होतं ते व्यवस्थित आटलेलं आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये फ्लेवर आणण्यासाठी विलायची पावडर घालायची आहे. तर इथे आपण 1 चमचा विलायची पावडर घातली आहे. त्यानंतर शायनिंग टेक्स्चर येण्यासाठी परत यामध्ये 1 ते 1.5 चमचा तूप घातलं आहे.
लास्ट स्टेजला जेव्हा आपण तूप घालतो तेव्हा बर्फीला किंवा कुठल्याही हलव्याला असा शायनिंग टेक्स्चर येतो. तर इथे समजा तुम्हाला जर हलवा म्हणून वापरायचा असेल तर हलवा म्हणून आपण वापरू शकतो. यानंतर गॅस बंद करायचा. पण इथे आज आपण बर्फी तयार करतो आहोत, त्यामुळे आपल्याला थोडं जरी यामध्ये पाणी राहिलेलं असेल, गाजराचं म्हणा किंवा दुधाचा अंश राहिलेला असेल, तो पूर्णतः आपल्याला आटवून घ्यायचा आहे, म्हणजे दूध किंवा पाणी यामध्ये राहता कामा नये. तर इथे परत आता आपण 5 ते 10 मिनटं कमी आचेवर मिक्स करून घेऊ हे जे मिश्रण आहे व्यवस्थित, तोपर्यंत पॅनला सुटत नाही. तर इथे आपलं मिश्रण तयार होतं आहे तोपर्यंत आपण छोटंसं काम करूया. ज्या ताटामध्ये किंवा ज्या ट्रेमध्ये आपल्याला बर्फी सेट करायची आहे तर ते ट्रे आधी तयार करणं आवश्यक असतं. तर इथे मी 1 चमचा तूप घेतलं आहे. तूप व्यवस्थित ताटाला लावून घ्यायचं, जेणेकरून जेव्हा आपली बर्फी सेट होईल तेव्हा ती व्यवस्थित निघेल. त्यानंतर इथे आपण जे मिश्रण होतं ते एकदा चेक करूया आणि तुम्ही बघू शकाल यातलं जे दूध पाणी सगळं आटलेलं आहे आणि आपल्या मिश्रणाला अगदी कलरसुद्धा छान आला आहे, परफेक्ट टेक्स्चर आलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे पॅनला सुटायला लागलं तर या स्टेजला गॅस बंद करायचा आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे आपण जे ताट तयार केलेलं होतं त्या ताटामध्ये काढून घेऊ. ताटामध्ये काढल्याच्या नंतर याला व्यवस्थित चमच्यानी पसरवून घ्यायचं. सध्या कारण हे गरम खूप आहे, हवं तर चमच्याला थोडं तूप लावायचं आणि तूप लावून हे जे मिश्रण आहे ते व्यवस्थित एकसारखं पसरवायचं. मिश्रण व्यवस्थित चमच्याने स्प्रेड केल्याच्या नंतर त्यावर आपण एक तर चांदीचा वर्क लावू शकतो किंवा जे ड्रायफ्रूट्स असतात त्यांनीसुद्धा गार्निश करता येतं. तर इथे मी त्याचे काप लावणार आहे. पिस्त्याचे काप लावल्याच्या नंतर परत थोडं हाताने त्याला थापून घ्यायचं, जेणेकरून जे पिस्त्याचे काप आपण वरती लावलेले आहेत ते व्यवस्थित बर्फीवर सेट होतील. ही जी बर्फी आहे आपल्याला गरम असताना कट करायची नाही, त्याला पूर्णतः थंड होऊ द्यायचं. बर्फी थंड व्हायला कमीत कमी 4 ते 5 तास लागू शकतात. जर कमीत कमी वेळामध्ये जर बर्फी तयार करायची असेल तर एक ट्रिक सांगते, 1 ते 2 तास तुम्ही याला फ्रीजमध्ये ठेवा. थोडं थंड झाल्याच्या नंतर 2 तासामध्ये बर्फी ही व्यवस्थित सेट होईल आणि त्यानंतर फ्रीजमधनं काढून ठेवायचं आणि त्यानंतर याचे कट्स करून घ्यायचे. तर इथे बर्फी थोडी थंडी झाली होती, त्यानंतर मी याला कट करून घेतलं आहे आणि मी ओव्हरनाईट सरळ याला ठेवलेलं आहे आणि दुसऱ्या दिवशी मी तुम्हाला दाखवते बर्फीचं टेक्स्चर. तुम्ही बघू शकाल अगदी मस्त आलेलं आहे. याला मी कट करून घेतलेलं होतं. आता परत आपण याला थोडं एकदा कट करूया आणि कट केल्याच्या नंतर आता मी तुम्हाला एक काढून दाखवते बर्फी आणि तुम्ही बघू शकाल बर्फीचं टेक्स्चर अगदी मस्त आलेलं आहे आणि अगदी सहज अशी बर्फी ही निघाली आहे. तर अशा प्रकारे आज आपण घरी असलेल्या साहित्यामध्ये खवा न वापरता हॉटेलसारखी गाजराची बर्फी तयार केली.
गाजरांचा सीझन संपण्या अगोदर ही रेसिपी तुम्ही नक्की एकदा ट्राय करून बघा. मी इथे तुम्हाला बर्फी तोडून दाखवते आणि तुम्ही बघू शकाल अगदी परफेक्ट असं टेक्स्चर बर्फीला आलेलं आहे. I hope की तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल. रेसिपी आवडल्यास प्लीज कमेंट्स करायला विसरू नका, लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला तर भेटू पुन्हा एका अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा, आनंदित रहा. Thanks for watching. Take care.